Jalgaon शहरालगतच असलेल्या जैन हिल्सवर हायटेक शेतीचा नवा हुंकार या ठिकाणी प्रदर्शनात समोर आपल्याला मुख्य प्रवेशद्वाराजवळच पाहावयास मिळत आहे. बैलजोडी, शेतकऱ्यांसाठीची सर्वात जिवलग मैत्री असणारी ही बैलजोडी. या बैलजोडीच्या सहाय्याने पारंपरिक शेती ही केली जात होती आणि या शेतीसाठी जी बैलजोडी असते तर ती या ठिकाणी जे पाईप असतात, जैन ही पाईप कंपनी म्हणून देखील प्रसिद्ध आहे. महाराष्ट्र नाही तर भारतभर देखील या पाईपची मोठ्या प्रमाणात मागणी आहे. याच पाईपांचा उपयोग करून या ठिकाणी एक बैलजोडी जी आहे ती बनवण्यात आलेली आहे आणि हुबेहूब एक शेतकऱ्यासमोर नवीन काहीतरी दाखवण्याचा प्रयत्न आपल्याला दिसतोय. प्रदर्शनात अतिशय उत्तमरित्या हिची मांडणी करण्यात आलेली आहे. बैलजोडी, त्यात गाडे, या गाड्यामध्ये काही पाईप्स, त्यावर शेती उपयोगी वस्तू आपल्याला पाहावयास मिळत आहेत. अतिशय छान असं प्रदर्शनात बैलजोडीची या ठिकाणी मांडणी केलेली दिसून आली.